अमेरिकेला चाललो आहे अमेरिकेला बघ तू आता <स्था> कट कट शी यार पहिलीच डेली पडली यार टक टक मे आय पंपकीन यू मॅम मे आय कमिनी औरत यू मॅम <स्था> <स्था> का, काय म्हणतात ते मे आय कम इन मॅम असं वाक्य आहे एवढं साधं वाक्य बोलताना तुम्ही चुकता या मागचा हेतू काय तुमचा <laughs> <laughs> उल आणि अत्रे गेल्यानंतर जी पोकळी आहे ती भरून काढायचा प्रयत्न तुझ्या स्क्रिप्ट ची ना तो भयवाला भय देण्यासाठी सुद्धा विकत घेत नाही रे हसतो काय आधी इकडे उल आणि अत्रेची कसली बरोबरी करतोस रे तू हे बघ हे पुलंचं ना जन्मशताब्दी वर्ष आहे कळलं त्यांचा वाढदिवस ना अख्खं जग साजरा करत तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी तुझे घरचे लोक ना दंडाला काळी फीत लावून हिंटात <laughs> आणि सगळ्यांची माफी मागता सॉरी आम्ही आमची चूक झाली याची शिक्षा तुम्ही बोगताय नॉन सेन्स <laughs> <Nonsense. laughs> बोला काय काम आहे मे आय टच द बॅक साइड ऑफ चेअर कस इंग्लिश बोलायचं बसा बसा बस <coughs> काय काम काय बोला काही हो माझं एक काम होतं होत आपल्या ऑफिसची नवीन ब्रँच अमेरिकेत ओपन होणार आहे मी आत्ताच नोटीस बोर्डवर वाचलं हां त्यासाठीच लावलं ते वाचण्यासाठी गुड हो हो तर मला तुम्हाला असं सांगायचंय हो मी तयार आहे आय वॉन्ट टू गो टू अस टू टू गो अस अच्छा ते ए म्हणून तू म्हणतोस ओके मग इंग्लंड असेल तर काय म्हणणार आय वॉन्ट टू गो टू टूक आणि निघ अरे ज्या देशाची नावं आपल्याला उच्चारता येत नाही त्या देशात जायचंय तुम्हाला काय लाज वाटते तुम्हाला ऑफिसच्या कामासाठी ना तुम्हाला काश्मीरच्या सिग्नलला ना पण नाही पाठवणार मी <laughs> <laughs> ऑन सेन्स तू माझ्या करिअरच्या आर काय येत आहे कुठलं करिअर कुठलं करियर गजलेल्या सायकलच्या करिअरची पण लायकी नाही आहे रे तुझी कुठलं <laughs> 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 करिअर हा तुझा बायोडेटा ना तीन पानाचा आहे त्याची प्रिंट आऊट काढली ना तर ते सुद्धा असं ब्लँक येईल कुठलं करियर हा अनुकंपा हा शब्द मराठीत जन्माला आला नसता ना तर तू या कंपनीच नसता <laughs> <laughs> माझ्याबद्दलची जी अडी आहे ना तुमच्या मनातली सगळी बाहेर काढा मला एवढंच तुम्हाला सांगायचं मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे मी जातो ना तिकडे कंपनीत एवढी लायक माणसं असताना तुमच्यासारख्या नालायक माणसाला कंपनी का पाठवेल अमेरिकेला प्लीज मला जाऊ दे माय टाइम माझी ना लिस्ट तयार आहे ऑफिस मधून कोण कोण जाणार आहे अमेरिकेत ह्याची माझी सगळी लिस्ट तयार आहे मॅडम आणि यात ना एक मिनिट यात तुमचं नाव नाहीये मॅडम माझ्या बायकोला शब्द दिलाय मी कोणाच्या जीववर दिला कोणाला कोण कोड़ कोण स्वतःला समजता हो तुम्ही हास्याचा निखळ झरा हा, हा। लायकी आहे का गाडीची <laughs> लायकी नाही हास्याचा निखळता झरा <laughs> जरा मेंदू वापर ना पाय पडतो मला त्या मला पायामेरिकेत जात आहे तुमचं काय करणार अमेरिकेत जाऊन अमेरिकेचा अभ्यास काय झालाय तुमचा खडा माहिती आहे का पडतो नीट धरला नसेल मी नीट धरलं तर नाही पडणार मी परवा घेतलेला वीस रुपयाला सहा डॉलर घेतलेले मी नीट धरले नाही पडले ते वीस रुपयाला सहा हो कुठून घेतले छेडा जनरल स्टोर आणलं मी हा काय उघडले की त्याच्यात चॉकलेट चॉकलेटचा डॉलर नाही रे अमेरिकेला करन्सी आय एम टॉकिंग अबाउट करन्सी आय कळत नाहीये काय आपली कंपनी काय प्रोडक्ट देते तिकडे काय विकते प्रश्न आहे आता माहितीच so, पाहिजे ना पण इन्शुरन्स कंपनी आहे yes, ना yes, आपली आपल्याला yes, yes. तिकडे जाऊन काय करायचं इन्शुरन्स विकायचा राईट यासाठी ते अमेरिकन लोकांशी संवाद कसा साधणार आहेस हा सगळी ब्ल्यू प्रिंट तयार आहे okay. बसा, okay. बसा? Yeah. मी साधारणतः दुपारी मध्ये जाईल अमेरिकेत ओके okay. हां अच्छा हे ठरले तुमचं फ्लाइट कधी पोहोचणार वेळ ठरले हा म्हणजे तिथून मी डायरेक्ट हॉटेलला जाईन ओके okay. शॉवर घेईन तो पण मी काय करणार नाही संध्याकाळी मी पब मध्ये जाईन तुम्हाला वाटेल हे मी पब मध्ये जाणार आहे ते सगळं पर्सनल करतोय कंपनीसाठी करतोय गंमत काय माहिती तुम्हाला माहिती नसेल आहे माझ्या स्पेशालिटी ती एखादी सुंदर मुलगी आली डोळ्यात <laughs> <laughs> बघतो मी तिच्या ती मला वश होते स्पेशालिटी आहे माझी तिची बुबुळं माझी बुबुळ असं ती वश होते मला आणि एकदा ती वश झाली की ती माझ्या मागे लागणार प्लीज बॉल डान्स प्लीज बॉल डान्स त्यावेळेला आपल्या कंपनीची टॅगलन मी तिला सांगणार इफ यू वॉन्ट टू बॉल डान्स प्लीज <laughs> बाय इन्शुरन्स जाळ आहे इश्काचा <सा> जाळ डोळ्यात <laughs> <laughs> तुझ्या डोळ्यात इश्काचा जाळ नाहीये तुझ्या डोक्यावर जाळ माट कळलं काय आहे कसलं इश्काचं तू कोण समजतो स्वतःला मदनाचा पुतळा जन्माला आलास ना तेव्हा लोक आजोबा आजोबा म्हणून चिडवत होते रे तुला <laughs> <ला। laughs> <laughs> <laughs> वा प्लीज माझ्या नावाला वलय आहे एकदा समीर चौगुले नाव लागलं माझं जाओ मला ना तुमच्याशी खरंच बोलायचं नाही टायर्ड ऑफ यू रिअली really. मला खरंच मला बोलायचं नाही प्लीज गो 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 no, नाही मी माझं ऐका ना मॅडम काही ऐकायचं नाही प्लीज तुम्ही okay. जा इथून नॉनसेन्स ओके आउट ठीक आहे जातो मी आउट ओके मॅम त्याच्या आधी जी लिस्ट आहे ज्यांना तुम्ही पाठवणार आहात अमेरिकेत त्यांची नावं वाचा प्लीज अच्छा रिअली तुम्हाला ऐकायचंय मी इथे आहे तिकडे कोण बिझनेस करणार आहे मला ऐकायचंय ओके हे बघा आहे इन्शुरन्स विचारे पहिलं मला असं नाही अंशु मला विचारे हा ठीक आहे ठीक आहे तेच ते आणि स... हे गौरव मोरे नाही त्याचं नाव खोडलंय मी आणि प्रसाद खांडेकर हा तो आणि हे ग समीर येस माझं नाव आहे इट झालं पाहिजे सगळी तयारी आहे विजा विजा होल्ड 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 हे नाव तुम्ही आता ऍड केलं इकडे नाही मी नाही केलं हे नाव तुम्ही आता ऍड केलं आय नेव्हर एम आय राईट ऑर राईट नाही नाही मी कधीच करत नाही इकडे ना फुटेज मागवे ना एका मिनिटात हा एक्चुअली मी केलं तुम्हाला कसं कळलं प्रिंटेड लिस्ट मध्ये पेना ना पेनाने नाव नाव आपलंच शकता <laughs> आणि अख्ख्या ऑफिस पे ना स्वतःचं नाव चुकीचं लिहिणारं एकमेव प्राणी आहेस तू तू काय लिहिलंय सुमार चौघाले शाळेत पण असता अर्धा मार्ग पहिला कटवायचा आता माझ्यावर राज्य लंगडी पण चाललं इकडे बस प्लीज बिहेव युअर प्लीज बिहेव युअर सेल्फ तीन म्हणेन मी तीन म्हणेन मी <laughs> तोपर्यंत या लिस्ट मध्ये माझं नाव ऍड झालं पाहिजे एक oh. <laughs> दोन चार अजून वेळ आहे संधी आहे तुम्ही नाही रूल माय मी म्हणलं तर <laughs> सहा अजून वेळ आहे कमॉन आता ना मी तीन म्हणते त्याच्या आज इथून गेला नाहीस ना अमेरिका सोड घरी जायच्या लायकीचा पण उरणार नाही एक कमान गोआ दोन